ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर खोपोली हद्दीत एका खाजगी प्रवासी बसला मध्यरात्री दोनच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. या आगीत बस जळून खाक झाली आहे. बसमधील अंदाजे पस्तीस प्रवासी आणि चालक सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. आगीवर वेळेत नियंत्रण मिळवण्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी भावना प्रवासी नागरिकांनी व्यक्त केली. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबईवरून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या एका बसला किलोमीटर एकोणचाळीस पॉईंट नऊशे येथे आल्यानंतर बसमधून रात्रीच्या वेळी अचानक धूर येत असल्याचे पाहायला मिळाले. ही गोष्ट बस चालकाच्या लक्षात आल्याने बस चालकाने प्रसंगावधान राखून त्वरित बस रस्त्याच्या कडेला लावली आणि साखेर झोपेत असलेल्या सर्व प्रवाशांना सुरक्षित खाली उतरण्यास सांगितले. घटनेची माहिती घटनास्थळी खोपोली अग्निशामक दल, Devdoot rescue team, I R B delta force, Dasturi Borghat महामार्ग पोलीस आणि खोपोलीतील अपघातग्रस्तांच्या मदतीची टीम पोहोचली. यावेळी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या प्रकारामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक पूर्वपदावर येत असून चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे प्राण वाचले आहेत. बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागली असल्याची प्राथमिक माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती.